श्रीसंत सुद्गुरु बाळूमामा प्रसन्न नमस्कार श्रोतेहो आज आपण श्रवण करत आहात माझ्या आवाजातून श्रीसंत सुद्गुरू बाळूमामांची शिकवण म्हणजेच अमृतवाणी बाळूमामा म्हणतात आता तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं बाळाचं संरक्षण करणार आहे आणि मोठ्या दुःखातून त्यांना बरं करणार आहे त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा अनुभव येईल त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटे दाबा आज मामा तुमच्या जीवनात आनंद भरण्यासाठी आले आहेत त्यामुळे मामांच्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका मनापासून ऐका निर्मळ मनाने ऐकाल तर मोठा अनुभव येईल आज मामांना तुमची काळजी वाटत आहे म्हणून मामा तुम्हाला सावध करायला आले आहेत मामांच्या भक्तानो आपल्या व्हिडिओला ला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळमोमा लिहायला विसरू नका भाग्यवान ठराल समजूत घालायला कोणी नसलं की स्वतःलाच बळ आणावं लागतं ज्याचे डोळे चांगले ते जगाच्या प्रेमात पडतात पण ज्याची जीभ गोड असेल तर ते जग त्यांच्या प्रेमात पडतं एक व्यक्ती म्हणून मोठं होताना कधीही माणूस म्हणून छोटं होऊ नका जीवनात प्रत्येक अनुभव काहीतरी शिकवत असतो लागलेली भूक फाटलेला टेसा तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक आयुष्य जगण्याची कला रेल्वेचं हजारो किलोमीटर अंतर सात चालतं पण ते जवळ मात्र कधीच येत नाही त्याचप्रमाणे कोणीतरी स्वतःचं अस्तित्व विसरल्याशिवाय त्याला दुसऱ्याची एकरूप होताच येत नाही हेही तितकंच खरं आहे आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच पहिल्यांदा चॅनलला ला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न कमेंट करायला विसरू नका बाळूमामांचे असे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपादृष्टी ही नक्कीच राहील सुखी समाधानी आनंदी जीवन कसे जगावे आपल्या जीवनामध्ये सामंजस्य व सहकार्याची भावना हे एक रूप आहे शिवाय माणुसकी जपणूक केल्यामुळेच आपण इतर प्राण्यांपेक्षा वेगळे ठरतो पण आपण कधी कधी पुढे जाण्याच्या स्पर्धेचा धोका कपट देखाव्याचा आसरा घेतो खरं तर हे सर्व काही आपण आपल्या आनंदासाठी करत असतो पण इतकं करून ही शेवटी आपल्याला पदरात दुःखच येतं कारण तो रस्ता चुकीचा असतो म्हणून चुकी, चुकी जीवनासाठी काही टिप्स तुम्ही फॉलो केले पाहिजेत आवडतं काम करा काही लोक आपलं दैनंदिन काम वापरून सामाजिक कार्यात सक्रिय राहतात काही लोक धार्मिक कार्यात सहभागी होतात तर कुणी आपल्या आवडत्या कामात चित्रकला किंवा गायनाच्या क्षेत्रात आपलं कौशल्य दाखवतात तज्ञांच्या मते असे करणाऱ्या लोकांना मानसिक शांती आणि समाधान मिळते आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा आनंदी राहायचं असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा ही व्यक्ती कोणीही असू शकते आपण ज्याच्यावर प्रेम करतो आणि जे आपल्यावर अथांग प्रेम करतात तेही माणसं हा भावनेचा भुकेला असतो मनुष्य आणि रोबोटमध्ये फरक फक्त भावनेच आहे जे लोक आपली काळजी घेतात त्यांना आपल्या प्रत्येक गोष्टीची चिंता असते अशाच लोकांना वेळ आणि प्रेम दिलं पाहिजे जीवन जगा आपली आर्थिक आणि सामाजिक स्थिती पाहूनच जीवन जगलं पाहिजे दुसऱ्यावर आपला चांगला प्रभाव पडावा म्हणून विनाकारण पैसे उडवण्याच्या वाचलेल्या पैशांची बचत करा शिकलं पाहिजे वस्तुस्थिती पाहूनच खर्च करायला हवा नेहमी आपल्यापेक्षा कमी दर्जाच्या लोकांना डोळ्यासमोर ठेवून चालल्याने मनातील द्वेष कमी होतो प्रामाणिकपणे वागा मनुष्याच्या अंगी प्रामाणिकपणा असणं खरच खूप गरजेचं असतं यामुळे माणसाला मानसिक शांतता मिळते मनात कपट असणाऱ्या व्यक्ती नेहमी काळजीतच असतात कारण त्यांना कोणतीही गोष्ट करण्यासाठी खोट्याचा आसरा घ्यावा लागतो त्यातूनच त्यांना आपलं भिंग फुटता की नाही याची भीती वाटतं शेवटी तुम्ही वचन पाळलं पाहिजे अनेक लोक विचार न करता दुसऱ्यांना वचन देतात पण ते पूर्ण करता येत नाहीत अशा प्रवृत्ती आपल्याला सामाजिक प्रतिमेवर वाईट प्रभाव पाडते या उलट वचन पाळणाऱ्या लोकांना सगळ्यांचं प्रेम आणि विश्वास मिळतो आणि त्यांच्यावरही लोकांचा विश्वास असतो जीवनात तेच आनंदी राहू शकतात जे ही जगण्याची कला शिकतात तोच माणूस जीवनातील प्रत्येक क्षणांचा आनंद घेऊ शकतो कारण त्याला माहित असतं की जगात कोणतीही गोष्ट परिपूर्ण नाही प्रत्येक माणसामध्ये प्रत्येक गोष्टीत काहीतरी कमतरता असते जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर जगातील कोणतंही दुःख तुम्हाला जास्त काळ दुःखी ठेवू शकत नाही जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला आनंदी होण्यापासून डोकू शकत नाही तुम्हाला खरंच आनंदी व्हायचं असेल तर आयुष्यात नेहमी तुमचं मन सांगेल ते करा सर्वांचा एका पण तुमच्या आंतरमयाचा ऐका आनंद तुम्हाला जीवन जगण्याची प्रेरणा देतो असेच बाळूमामांचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत बघा तुमची सर्व वाढलेली कामं पूर्ण होतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपादृष्टी ही अखंड राहील बाळूमामा म्हणतात नक्कीच जीवनामध्ये आनंदी राहण्याचे सोपे मार्ग आहेत सुंदर क्षण लक्षात ठेवा आयुष्यात जेव्हा कधी तुमचं मन दुःखी असेल तेव्हा तुमच्या भूतकाळातील सुंदर क्षणांची आठवण करा उदाहरणार्थ लहानपणीची खोड मित्रांसोबतची मजा एखाद्यासोबत घालवलेले सुंदर क्षण किंवा चित्रपटातील मनोरंजक दृश्य लक्षात ठेवा तुमच्या उदास चेहऱ्यावर आपोआप हसू येईल कोणाकडून ही अपेक्षा ठेवू नका आयुष्यात नेहमी आनंदी राहायचा असेल तर इतरांकडून अपेक्षा करणं सोडून द्या कारण प्रत्येक वेळी जण तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आणि जेव्हा अपेक्षा तुटतात तेव्हा राग द्वेष मत्सर दुःख आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण होत जे तुमच्या आयुष्यात दुःख आणि निराशा भरत त्यामुळं लोकांकडून अपेक्षा करणं थांबवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा स्वतःच्या कुटुंबाकडं दुर्लक्ष करू नका आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीकडे लक्ष द्या जीवन खरंच खूप सुंदर आहे ते सुंदरपणानं जगलं पाहिजे येऊन आपण प्रत्येक गोष्ट अनुभवली पाहिजे प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळेलच असं नाही काही गोष्टी तुम्हाला यश मिळेल पण काही गोष्टी तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकवून जातील कोणतीही गोष्ट बर चुकीची झाली किंवा बरोबर झाली म्हणजे ती गोष्ट चुकीची नसते कारण ती गोष्ट तुम्हाला तुमच्या पायावर उभा करण्यासाठी सिद्ध करते जीवनात जगत असताना तुम्ही प्रत्येक लक्ष ठेवलं पाहिजे हे जग खूप सुंदर आहे प्रत्येकाला स्वार्थ असतो तुम्हीही कधीतरी स्वार्थी बनलं पाहिजे जीवन तरच तुमचं उजाळा येईल तुमचं मित्र खूप महत्वाचे आहेत हे मान्य आहे पण तुम्ही त्यांना ज्या ठिकाणी भेटायला जाल ते घर आहे म्हणूनच तुम्ही तुमच्या कुटुंबालाही पूर्ण वेळ देणं गरजेचं आहे आपण मोठे झाल्यावर कामात आणि मित्रांमध्ये इतके व्यस्त होतो की आपण रात्रीचं जेवण करून घरी झोपतो पण तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा कदाचित तुमची आईसोबत किंवा वडिलांसोबत किंवा भाऊ किंवा बहिणीसोबत अधिक सोयीस्कर असा ज्याच्याशी तुम्हाला तुमची गुपित शेअर करा असं केल्यानं जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा कुटुंबातील एक अधिक विश्वासशाही व्यक्ती तुम्हाला त्या संकटातून तुम्हा बाहेर काढू शकते तुमच्या का काही त्रुटी आहेत हे मान्य करा प्रत्येक व्यक्तीची ताकद आणि कमकुवतपणा वेगवेगळा असतो आपण आपल्या कमकुवतपणामुळे ओळखून त्या स्वीकारल्या पाहिजेत होय या जगात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण करू शकत नाही जगात असे काही लोक का आहेत जे आपल्यापेक्षा चांगले आणि चांगले काम करू शकतात हे आपल्या स्वीकारावे लागेलच मी असं म्हणत नाही की तुम्ही फक्त तुमच्या चुका स्वीकारा तुम्ही तुमच्या उणीवा ओळखा आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न करा प्रत्येक व्यक्तीमध्ये दोष असतातच पण जो त्या वेळेस सुधारून स्वतःला सांभाळतो तो पुढे जातो नेहमी सकारात्मक विचार करा आनंदी राहण्यासाठी आपण नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे नकारात्मकतेचा मनावर आणि शरीरावर विपरीत परिणाम होतो असं झालं तर काय होईल तसं झालं तर काय होईल सर्व प्रकारच्या नकारात्मक विचारांना फटकारणं इत्यादी यातून तणावाशिवाय काहीही मिळणार नेहमी आनंदी वाटून घ्या शेअर केल्याने आनंद वाढतो हेही तुम्हाला ऐकलं असेलच त्यामुळे तुम्हालाही नेहमी आनंदी राहायचं असेल तर आजपासूनच आनंद वाटायला सुरुवात करा लोकांना त्यांचं जीवन आनंदाच्या रंगाने भरण्यास मदत करा यामुळे तुम्हाला आतून आनंद मिळेल त्यासोबतच तुम्हाला लोकांचा आशीर्वाद आणि देवाचा आशीर्वादही मिळेल लक्षात ठेवा तुम्ही जगाला जे काही देता त्याच्यात दुप्पट परतावा मिळेल जीवन आनंदी होण्यासाठी आवश्यक असलेले अनेक गोष्टी मी करीन त्यापैकी काही कृती शारीरिक पातळीवर आहेत तर काही मानसिक पातळीवर आहेत असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकॉन नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत लवकर उठतील आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची अथांग अशी कृपा दृष्टी राहील बाळूमामा म्हणतात शारीरिक पातळीवर कृतींपैकी सर्वात महत्वाची कृती म्हणजे स्वतःच्या शरीराची काळजी घेणं स्वतःच्या शरीराची काळजी घेण्यासाठी प्रथम स्वतःच्या शरीरावर मनापासून प्रेम केलं पाहिजे स्वतःचे शरीर नीट नेटक देखणं राखायचं इतकं की कोणालाही भेटल्यावर ती व्यक्ती आनंदीत प्रसन्न झाली पाहिजे शरीर फक्त बाह्य समजून ते देखणं होणार नाही ते सतेज सदृढ निरोगी राखलं पाहिजे त्या दृष्टीनं मी किंवा तुम्ही योगासनं किंवा व्यायाम सुरू करावाच पाहिजे नियमित व जीवन सुयुक्त आहाराचा अवलंब करा व्यसनापासून चार हात दूरच राहा शरीराबरोबरच मनाचं पोषण करण्यासाठी कलेचा आश्रय घ्या अत्यंत चिकाटीने गायन वादन नर्तन साहित्य चित्रपट नाट्यपैकी एक तरी कलेचा जाणतेपणा आस्वाद घ्यायला शिका शक्यतो एखादी कला आत्मसात करा माझी स्वतःची बौद्धिक शारीरिक मानसिक क्षमता लक्षात घेऊन माझ्या यशाचं लक्ष निश्चित करा आणि त्याचा पाठपुरावा करा अर्थात तुम्हाला हेही ठाऊक आहे केवळ यशामुळे उच्च पातळीवरचे मानसिक समाधान मिळू शकत नाही साफल्याचा अनंद बहुतु केशाने पर मिलत नही। कला, न्यान, उच्च प्रतीचे कौशल्य मिळवायचा प्रयत्न करा नोकरी व्यवसायाच्या बाबतीत आवडीचे क्षेत्र मिळेल असे सांगता येत नाही तुम्ही तुमच्या आवडीचे शिक्षण घ्या आवडीच्या क्षेत्रात उपजीविकेची साधन मिळवण्याचा प्रयत्न करा तसं नाही मिळालं तर मिळालेल्या कामात अत्यंत आवडीने करा घेतलेल्या शिक्षणात मिळालेल्या ज्ञान माझ्या तुमच्या नोकरीच्या साठी नक्की व्यवसायासाठी वापरा खात्री आहे की नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे तुमचं आयुष्य सुख समाधानी होणार आहे म्हणून जीवन जगत असताना काही गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत तरच तुम्हाला तुमच्या जीवनाचा एक नवीन मार्ग मिळणार आहे बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भल झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा